नमस्कार. जानकी, सुमित्रा, ऋषिकेश, अवंतिका आणि सौमित्र यांनी आता ऐश्वर्याला उद्ध्वस्त करण्याचा चांगलाच प्लॅन रचलेला असतो. आता शेवटचा दिवस असतात असं काहीतरी वाटत असतं, कारण जानकी म्हणत असते रणदिव्यांच्या घरात असलेली खलनायिका कायमची संपणार. म्हणजे काय, आता नक्की काय होणार आहे? तुम्हाला काय वाटतं खरोखर प्रेक्षकांनो, खरोखर आता मालिका निरोप घेतेय का? कारण चिन्ह तर असेच दिसतायत. सारंगसुद्धा आता ऐश्वर्याच्या बाजूने नाही आहे, तर तो जानकीच्या बाजूने आहे. म्हटल्यावरती जानकी आणि सारंग मिळून ऐश्वर्याला तर धडा शिकवणारच, पण ऐश्वर्या जर का कायमची संपणार असेल तर मालिकेला अर्थ तरी काय उरला? जानकीच्या बोलण्यावरून तर असंच वाटत होतं की मालिका आता निरोप घेतेय म्हणून. तेवढ्यात मात्र सारंग जानकीला बोलतो, जानकी वहिनी तू काळजी करू नकोस, आता सगळं काही नीट होणार. ऐश्वर्या नावाचा अध्याय कायमचा संपणार, कायमची तिला रणदिवे कुटुंब अद्दल घडवणार. तेव्हा मात्र सुमित्रा बोलते, अशी तशी नाही, जन्मोजन्मीची अद्दल घडवणार. नाही ना त्या ऐश्वर्याला तिची लायकी दाखवली तर नावाची सुमित्रा नाही मी. जानकी तू आता बघच त्या ऐश्वर्याची कशी वाट लावते ती मी. तेव्हा मात्र जानकी बोलते, म्हणजे काय करायचं आई? तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, तू आता फक्त बघ तिला कसं नाचवते ती मी. तिने अजून मला ओळखलंच नाही जानकी, तिची कशी वाट लागणार आहे ती बघ. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की सुमित्रा खूपच चिडलेली असते. ती ऐश्वर्याला म्हणत असते, ऐश्वर्या ऐश्वर्या अगं स्वतःला सावर, अगं असं का वागतेस तू ऐश्वर्या? मुळात मला तुझ्या या गोष्टीच कळत नाहीये. ऐश्वर्या जरा स्वतःचा विचार कर, काय चाललंय काय तुझं ऐश्वर्या? तेव्हा मात्र ऐश्वर्या बोलते, पुरे, मला आता कोणत्याच गोष्टीमध्ये काहीही बोलायचं नाही. एक गोष्ट मात्र मला कळून चुकली आहे, ती म्हणजे कितीही काही झालं तरीसुद्धा तुम्ही जरा माझा विचार करा आणि मला आता या विषयावर वाद घालायचा नाही म्हणजे नाही. प्लीज हा विषय इथल्या इथे थांबव. तेव्हा लगेच जानकी बोलते, आई आई असं काय करताय? या बावळट मुलीवरती तुम्ही विश्वास ठेव, एक नंबरची ढोंगी मुलगी आहे ढोंगी. तेव्हा लगेच ऐश्वर्या रडण्याचं नाटक करते आणि म्हणते, आई आई बघा ना हो जानकी वहिनी कशी वागते माझ्याजवळ. जानकी अगं तू माझा एवढा राग राग का करतेस? तेव्हा लगेच अवंतिका बोलते, कारण तू राग राग करण्याच्या खरोखर लायकीचीच आहेस. तुझं जे वागणं आहे ना ते खूपच चुकीचं आहे आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही.
एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा तुझे दिवस आता संपलेत. तेव्हा मात्र जानकीला खूपच राग आलेला असतो. तेव्हा मात्र सुमित्रा बोलते, ऐश्वर्या शांत हो, कितीही यांना काही म्हणू देत तरी मी तुझ्या सोबत आहे. तेवढ्यात आजी तिथे आलेली असते आणि आजी ऐश्वर्याच्या सनसनीत कानाखाली मारत बोलते, ऐश्वर्या ऐश्वर्या जानकी बोलते तेच खरं आहे, तू एक नंबरची ढोंगी आहेस, ढोंगी. तू आमचं आयुष्य उद्ध्वस्त केलंस ऐश्वर्या आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र ऐश्वर्या बोलते, असं का बोलताय तुम्ही आजी, तुम्ही माझ्या कानाखाली का मारलत आजी? अहो जरा तरी विचार करा ना, तुम्ही असं कसं काय वागू शकता? तेव्हा मात्र आजी बोलते, प्लीज प्लीज ऐश्वर्या जरा तरी विचार कर आणि प्लीज आमच्या आयुष्यातून कायमची निघून जा, परत तुझं थोबाड सुद्धा दाखवू नकोस ऐश्वर्या. तेव्हा मात्र ऐश्वर्याला खूपच राग आलेला असतो आणि ऐश्वर्या मोठ्याने बोलते, पुरे, आता हा विषय इथल्या इथे थांबला पाहिजे. त्यावेळेला मात्र ऐश्वर्या खूपच चिडचिड करत असते. त्यावेळेला ऐश्वर्या मोठ्याने बोलते, आता सर्वच संपलं, आता या विषयावर मला वाद घालायचा नाही, हा विषय इथल्या इथे थांबलेला बरा. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच चिडचिड करते आणि शेवटी मोठ्याने बोलते, एक गोष्ट लक्षात ठेवायची, माझ्याशी वाद घालण्याचा प्रयत्न करायचा नाही, नाहीतर नाहीतर मी कशी वाट लावेन ना ती तुम्हाला माहितीच नाही. तेव्हा मात्र ऐश्वर्या चिडचिड करत असते आणि मोठ्याने बोलत असते, आता सर्वच संपलं, कितीही काही झालं तरी सुद्धा मला या गोष्टीचा त्रास होतोय. तेव्हा मात्र ऐश्वर्याला खूप राग आलेला असतो. त्यावेळेला ऐश्वर्या मोठ्याने बोलते, बस आता विषयच क्लिअर, कितीही काही झालं तरी सुद्धा मी या विषयावर नाही बोलणार आणि मला या विषयावर आता वाद घालायचा नाही, प्लीज हे सर्व थांबवा. तेव्हा मात्र खूपच राग जानकीला आलेला असतो. त्यावेळेला लगेच आजी बोलते, जानकी जानकी मी तुझ्यासोबत आहे. ह्या ऐश्वर्याचा घाणेरडा चेहरा आपण सुमित्रासमोर आणायचा. सुमित्राच्या डोळ्यावर जी ऐश्वर्या नावाची पट्टी आहे ना ती कायमची उतरवायची. तेव्हा लगेच जानकी बोलते, आई आई तुम्ही प्लीज ऐकून घ्या, बघा आजीसुद्धा ऐश्वर्याबद्दल बोलतायत, कायम कायम ऐश्वर्याच्या बाजूनी असणारे आजी आज मात्र फिरल्यात, प्लीज प्लीज तुम्ही समजून घ्या. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच चिडचिड करत असते. ऐश्वर्या मोठ्याने बोलते, पुरे झालं, मला आता कोणत्याच विषयावर काहीही बोलायचं नाही.
आता सगळं काही संपल्यातच जमा आहे. तुम्ही सगळेजण माझ्या विरोधात कट कारस्थानं रचताय, पण माझ्या पोटातल्या बाळाचा विचार करत नाही आहात. तेव्हा आजी बोलते, कोणतं बाळ? ऐश्वर्या, तुझ्या पोटात काही बाळ वगैरे नाही. मुळात तू माझ्या सारंगला कधी तो अधिकारच दिला नाहीस. ऐश्वर्या, मुळात आता तुला तुझी लायकी दाखवायची वेळ आली आहे आणि मी तर आता तुला तुझी लायकी दाखवणारच. ऐश्वर्या, एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुला या गोष्टीसाठी अजिबात माफ करणार नाही. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच चिडचिड करत असते आणि ऐश्वर्या म्हणत असते, आता सगळं काही समाप्तच झालेलं आहे आणि काहीही झालं तरीसुद्धा जानकी आणि आजी तुम्ही जे काही बोलताय ते चुकीचं बोलताय असं मला वाटतंय. प्लीज प्लीज जानकी आणि आजी तुम्ही विचार करा. तेव्हा लगेच आजी बोलते, ऐश्वर्या, तुझ्यासारख्या पातालयंत्री बाईला मला तर कायमचं उद्ध्वस्त करायचं आहे. तुला या घरातून मी कधी बाहेर काढते असं मला झालंय आणि मला तर आता तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही, तुझं थोबाड सुद्धा पाहायची इच्छा नाहीये. प्लीज तुझं थोबाड घे आणि इथून कायमची निघून जा. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच चिडलेली असते, तिला खूप राग आलेला असतो. ऐश्वर्या मोठ्याने बोलते, आता सर्वच संपलं. ती म्हणते, राहू देत ना, माझ्यावरती जर का तुमचा कोणाचा विश्वासच नसेल तर मग मी कशाला उगाच हा विषय ताणायचा. प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवा, कारण माझ्यावरती कोणाचा विश्वासच राहिला नाही. तेव्हा मात्र जानकीला खूपच राग आलेला असतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर जानकी, आजी आणि सुमित्रा ऐश्वर्याचा पत्ता कट करतील? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.